म्हणे घेणे नाही करायची.
मग
काय माहित काय करते आता, त्यांच्या शोध झालं ते.
तिलाच घेऊन जाऊ.
ही किती लावली हो त्यांनी?
बाराशेला पडली.
बघा माझी तरी हजार रुपयाचीच आहे, तुमची बाराशे रुपयाची साडी.
नाही, ते हलका असलं चालतं, पण ते पैसे आला पाहिजे असं.
रात्री उठून दिसणारी साडी.
मग दिवाळी कधी असते, सकाळी का रात्री?
हा तेच ते.
रात्रीचीच असते ना, दिवाळीत रात्रीच असते ना.
तरी अजून कुठं चालले मायले का? कुठं चालले तुम्ही दोघं?
चालू फिरायला.
कुठं चालला वरद तू? कुठं जायचं तुला? बोल ना.
माकड
तर हे बघा, आज <clears throat> दिवाळीचे शंकरपाळे बनवले आणि तिकडं खजूर बनवले.
काय दाखवा लागले तुम्ही असं?
मग का दाखवायचं मग?
असं काय दाखवा लागले तुम्ही? हा माणूस जेव्हा कामात असतो तेव्हा दाखवायला पाहिजे होतं ना सगळ्या गोष्टी, तेव्हा मदत करायला पाहिजे होती ना. आता यायला लागले, हा हे बघा शंकरपाळे केले, हा हे बघा चिवडा केला.
चिवडा कुठे? चिवडा राहिला दाखवा, चिवडा कुठे?
खान किती दैन झाली आज माझी. हा तुम्ही काय म्हणले मला, मी बाहेर जातो, घरातलं प्यायचं भरलं, मी बाहेर जातो है ना.
भरलं ना पण मी पाणी.
कशाचं इकडचं पप्पानी भरलं सगळं, नुसतं एवढी एक टाकी भरली फक्त, ही टाकी आणि माठ.
आणि याला झोपी कोण घातलं सगळ्यात मोठं काम?
मग मी बोलले म्हणून झोपी घातला ना, नाही तो तिथं रडत होता.
वरद तुला कोणी झोपू घातला आज? कोणी झोपू घातलं? इकडे बघ, इकडे बोल तू. बरं तुला काय आणायचं सांग मला, काय आणायचं तुला?
हे बघ पण त्या भिजू घातले.
हा
कोण कोण असं पाण्यात टाकतं पण त्या ते पण सांगा मला.
हा हे बघा, पंत्या असे भिजू घातले ना तर तेल कमी पितं नवीन पंत्या असल्यावर,
अहो मा
नाहीतर मग हे पंत्या ना जास्त तेल पितं, त्याच्यामुळे आम्ही असंही करतो. हे बघा चिवडा, एवढा मोठा चिवडा गेला बघा डब्बा भरून आमची.
असं चिवडा रामाच्या घरी पण करून दिला आम्ही.
हा काय पाहिजे तुला? हे बाय
काय पाहिजे वरत बाहेर जायचंय, तू आता काय करतोय?
पाहायचंय त्याला, बघायचंय त्याला, फक्त बघायचंय त्याला. बघितलं ना? आणि देटून वरत तुला काय आणायचं? पोळी. आपण काय आणायला चाललो आता? काय आणायला चाललो आपण?
कप्पे.
कपडे. कपडे आणायचे ना तुला नवीन?
अहो मी त्याला म्हणलं तुला पाणीपुरी खायची ना, मला लवकर लवकर आवड म्हणून ते पुरी म्हणला वाटतं.
पाणीपुरी खायची का तुला?
आणि आपण पोळी खाऊन जाणार.
बा काय खायचं? पाणीपुरी.
पोळी म्हणला मग.
काय खायचं सांग एकदा. पाणीपुरी. कपडे आणायचे का तुला नवीन? आणि फटाके, बंदूक, बंदूक आणायची तुला? बापले बाप. तर हे बघा असे काही दिवे भिजू घातले, जास्त तेल पेत नाही डबल, त्यामुळं मग आधी असे भिजू घातले सगळे दिवे. तर आता आम्ही जातोय वरला कपडे आणायला आणि बघू श्रुतीला पण जमलं तर एखादी साडी घेऊ.
नको मला साडी, आहे मला साडी, आहे मला साडी.
काऊन मम्माला नाही घ्यायचे कपडे? आणि मला मला बी घ्यायचे,
पैसे कोण देणार आहे?
तुला बी घ्यायचे. आणि पैसे पैसे कोण देईन?
पैसे कोण देणार आहे?
पैसे कोण देणार आहे? कोण देईन? बाबा, आई, बाबा आई पैसे देईन, बाबा आई पैसे देईन.
आता बाबा झोपेले, नाही तर मग बाबा जाऊन विचारलं असतं. तर आज सकाळपासून काम चालू आहे. जसे ते गाडीवरून आले तेव्हापासून एक एका जणाच्या ऑर्डरचे शंकरपाळे करून दिले दोन किलोचे. मग नंतर आमच्या घरचे केले.
किती किलोच केले आपले?
हे तरी तीन किलोचं आहे, हे तीन साडेतीन किलोचं आहे. आणि चिवडा पण केलं, चिवडा पण मला असं तीन साडेतीन किलोचंच आहे.
हम्म.
त्याचं आत्ताशी आवरलं, त्यातल्या त्यात नळ पण आले होते, तर मग पाणी ते लयच पांगलं सगळं. तर दुपारी जायचं होतं आम्हाला, कसलं काय बाहेर निघताच नाही आलं. आता पण आता संध्याकाळचं चालू होईल स्वयंपाक करा. आज तसं पण एकादस आहे, म्हटलं स्वयंपाकाचा ताण नाही आहे, जाऊ.
हा खिचडी करून टाकायची आपल्याला आणि त्यांना काय हे करायचं.
ते पप्पाने आता फराळाचं केलं, त्यांना एवढं लवकर भूक पण नाही लागणार. आई पण एवढं लवकर नाही करत फराळाचं, तर आपण दोन तासामध्ये जाऊन येऊ शकतो.
हम्म. चलायचं वरद तुला? तर चला आता आम्ही येतो जरा वरदला कपडे वगैरे घेऊन, फटाके आणतो थोडेसे त्याच्यासाठी आणि
ए हे बाई दुर्डी मी बघितलीच नव्हती,
बंदूक पण आणतो.
कधी आणली?
पप्पाने आणली ना ती सकाळी गाडीने येतानाच घेऊन आली. प्लास्टिकची ती शंभर रुपयाची. हो ना, ते खालचं आहे पण बाजूचं प्लास्टिक आहे. शंभर रुपयाची आणली ती पप्पाने सांगितलं मला.
हो
हां
फक्त हा इथंच एक एक लाकडाचं काढ.
मस्त आहे पण कलरची. हा
हम्म.
याला पाहू दे. हां तू ही का पोळ्या घ्या पोळ्या.
पोळ्या ऐकत असते का म्हणा पप्पा, भाजी ऐकत असते ना. बरं चल
बरं चला आम्ही आता येतो थोडीशी शॉपिंग करून, म्हणजेच वरदला कपडे घेऊन, कपडे आणायचे त्याला. त्याला दिवाळीला पण ड्रेस घ्या, आपल्या दसऱ्याला पण ड्रेस घेतला होता, पण परत एकदा घेऊ, कारण की आपली नाही झाली चालती, पण लेकरांची दिवाळी ही झाली पाहिजे. त्याच्यामुळं चला आता भेटतो मी तुम्हाला थोड्याच वेळात. वरदचे कपडे दाखवून श्रुती. <clears throat> वरद तुझे कपडे नाही दाखवायचे,
ते दाखव ना, दाखव
तुझे कपडे नाही दाखवायचे. दाखव मग तुझे कपडे कोणकोणते आणले तुला.
असे का?
अरे एक एक दाखवत असते बाळा. हे बघ <clears throat> हे बघ, हा मम्मा पप्पा दाखवत तसं दाखवतो.
हे बघ असं दाखवत असते ना तू, असं घालून दाखव, असं असं लावून दाखव.
हा लावून दाखव तू. हा दाखव तसं लावून दाखव.
हे बघ, हे मला लावून दाखव.
बापरे एवढे मोठे कपडे आणले वरद तुला.
मग त्याचे तीन टी शर्ट, दोन पॅन्टी, हा पूर्ण एक ड्रेस.
एक शर्ट, वाव छान आहे रे. तुला कोणता घालायचा दिवाळीच्या दिवशी? ते घालायचं, ते घालायचं तुला दिवाळीच्या दिवशी नवीन नवीन. तुला आवडला ते ड्रेस?
सरळ सरळ कर, सरळ
सरळ असं धर, असं असं, हां असं लावून दाखवा तुझ्या अंगाला,
सरळ कर ना. हा, वर कर वर.
वर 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 कर, वर कर जरासं.
वरती वरती, हां बस.
अरे हा.
हा, गुड बॉय.
हे बघा, हे ड्रेस आणला वरदसाठी. दाखव श्रुती चढती चड्डी. फुल पॅन्ट काय भेटली नाही आम्हाला, शर्ट पॅन्ट घ्यायचं त्यासाठी तर. आणि ही चड्डी काय झोप येईल तिला श्रुतीला.
मग किती वाजायला लागले बघा जरा,
एवढे कपडे आणले वरदला आहे बा. हे आम्ही डीमार्टमधून घेतले शर्ट, मस्त शर्ट आहे, ऐंशी ऐंशी रुपयाला भेटले आम्हाला.
पावणे बारा.
हे तीन टी शर्ट तिथून घेतले आम्ही.
त्यातलं पीस काढायचा आता उद्या काढायचं.
हे बघा मस्त असे शर्ट भेटले. आणि याची ही एक पॅन्ट याच्यावरची आहे, ही एक जीन्स पॅन्ट आणली
मी घेऊन टाकाव का नाही ते साडीला? हा, मी घालू केलं दिवाळीला?
आणि ही एक जीन्स पॅन्ट याच्यावरती, आणि ही चड्डी या शर्टवरची बघा. असे काही कपडे आणले वरला. वरद अजून काय आणलं तुला? अजून काय आणलं? बंदूक. अजून कुठे तुझी बंदूक?
कुठे म्हणतो तिथेच होती ते देऊळ होती ती.
थांब तुझी बंदूक घेतो मी. हे बघा आम्ही त्या दुकानात <laughs> का सगळ्या बंदूक त्याच्या हातात दिल्या, त्या जी वाजवता येईल ती वाजव वा घेऊ म्हटलं, कारण त्याला दाबता येत नाही ना बटन, ते दाबता येत नाही, त्याला ताकद नाही लागत.
ती देऊळ होती देऊळ.
पण त्याला एक पण नाही वाजवता आली. मग आम्ही सगळ्यात छोटी बंदूक आणली आहे ना पिल्लू, ते वाजवताच येत नाही त्याला, दबतच नाही त्याच्याकडून ती. दाब दोन्ही हातानं दाब. आ, ही तरी एकदा दबती, कोणतीच दबत नाही बाकी आहे ना.
ते यश दादा बाय कर.
ते यश चालला आता आमच्या ड्युटीला. सी यू. हे बघा ही साडी मम्मीसाठी घेतली आणि ती साडी श्रुतीसाठी घेतली. श्रुती तुझी साडी दाखव. काय म्हणला? हां अजून काय म्हणला तू? पूर्ण बोल एकदा, दाखव.
ते पोरग असं बारीक करून ठेवलं तुम्ही, बरोबर माझं नाव घेतो, बाकी कोणाचंच नाव घेत नाही ते.
काय म्हणला तू मम्माला? दबतच नाही, जाऊ दे. हे बघा ही साडी श्रुतीची आहे. श्रुती दाखव उघडून.
माझ्याकडे असा कलर नव्हता म्हणून मी हा घेतला कलर.
आवाज नाही येत तुझा कोणालाच.
माझ्याकडं असा कलर नव्हता म्हणून मी हा कलर घेतला.
हम्म. आणि आता कशी कमेंट करून सांगा ही साडी. आणि मम्मी मम्मीची दाखव, मम्मीची. पण मम्मी म्हणती मला आवडली नाही साडी. आहे ना का?
हो ना.
भावना काय भावना
आवडली नाही मला साडी.
जी हिला घेऊन हिला घेऊन नाही गेलो त्याच्यामुळे आवडली नाही साडी.
किती हे पाय
हे बघा हिची साडी बघा आणि श्रुती साडी बघा कशी. खरी खरी म्हणलं ती श्रुतीसाठी घेतली होती, पण मग मम्मीसाठी देऊ म्हणलं आपण, मम्मीला देऊ.
त्यांना नसं ना आवडली ना तर मग मी ही ठेवून घेते, तुम्ही त्यांना दुसरी घेऊन.
पण ती हा म्हणती का बाय, तिला आवडलेली आवडलेली तर आहे तिला ती साडी, पण ती काय आता तिला घेऊन नाही गेलो ती म्हणच मला नाही आवडली आहे ना.
काय कशी आहे ऐका. हा मग संग न्यायचं साडी न्यायला.
या साडीवर नाही का पेटीकोट वगैरे मॅचिंग लागणार, कारण की हा नेटमधून थोडासा पण हाय का
मग पेटीकोट घ्यायचा आहे मला तसा. पेटीकोट घ्यायचा आहे.
हम्म.
हाय का आता आवडली नाही म्हणते म्हणते पेटीकोट घ्यायचा.
तर अशी काही साडी घेतलेली आहे, तर मम्मीला पण आवडलेली नाही. आता पाहू पुढच्या वेळेस आता तिलाच घेऊन जाऊ.
ही किती लावली हो त्यांनी?
बाराशेला पडली.
बघा माझी तरी हजार रुपयाचीच आहे, तुमची बाराशे रुपये साडी.
नाही ते हलका असलं चालतं, पण ते पैशावाला पाहिजे असं नाही तिचं. मी करू
हा पीस आहे, पीस पण छान.
अशी काही खरेदी केली आता आम्ही. माझे कपडे बाकी आहे, पप्पा तर काही घेणार नाही, पप्पाकडे पहिलाच नवीन ड्रेस आहे.
काय ती एक पॅन्ट आणून ठेवली तुम्ही.
<clears throat> हा ती एक पॅन्ट, अगं ती अशीच घेतली ती पॅन्ट, अजून आणायची बाकी आहे कपडे माझे.
या माकडाचेच लय मोठे कपडे झाले.
हो वरचे तीन तीन शर्ट हे झाले.
आज हे होतं वसुबारस, वसुबारस वसुबारस होतं जे की आपल्या तिकडच झालं दुकानात.
हा मला आपल्याला उशीर झाला, मम्मीनंच लावले दिवे वगैरे सगळे, ते पण दाखवलं असतं. तू करतो ते. हे बघ याचं चालू असतं बंदुकीसोबत खेळणं.
वरद, ए वरद, तू कुठं गेला होता आज? कुठं गेलता?
कप्पे आणायला गेलता ते कप्पे.
डीमार्टला गेलता, डीमार्टला.
तो उघडलं डी मार्ट म्हणून डी मार्ट निमेच. तर अशा काही साडी या दोन घेतल्या आणि कपडे. आता बाकी माझे कपडे,
हम्म? हा.
माझे बाकी माझे, हां माझे बाकी मम्माची.
हे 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 कप्पे कोणी आणले रे? कोणी आणले? पैसे कोण दिले?
अरे बापरे, ते दुपारी काय म्हणलं माहिती का आम्ही त्याला, म्हणलं की कपडे कोणा कोणा आणायचे, तुला, मला, पप्पाला, आणि पैसे कोण देणार?
अरे बापरे.
आई बाबा.
ते म्हणला का?
हा
हा, आई बाबा पैसे देणार.
आई बाबा पैसे.
लय उशीर झाला तो आता. उशीर झाला आता वरात.
पप्पाला दुपारी ते झोपीतून उठून म्हणलं आम्ही चाललो कप्पे आणा, पप्पा म्हणते मला आण. नाही.
सगळ्यांना हीच साडी आवडणार, कारण की याला वर्क खूप आहे आणि ही नाही का चोपून बसणारी, म्हणजे अशी पैठणी टाईप साडी ही चोपून बसते अंगावर,
हा साडी तर हम्म.
त्याच्यामुळं पण याचा कलर छान आहे. आणि ही रात्री उठून दिसणारी साडी ही.
मग दिवाळी कधी असते, सकाळी का रात्री?
आता ते
रात्रीचीच असते ना. दिवाळी रात्रीच असते ना.
तरी अजून फटाके आणायचे बाकी, आमचे फटाके आम्ही आणलेच नाही, कारण की आणले की लगेच चालू होऊन जाईन वरचं धाम धूम धाम धूम. ते ते वाजवत नाही, नुसतं पळत हिंडतो वरत फटाके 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 आणायचे का रे? काय काय आणायचं?
काय नाही माहिती माहितीच नाही तर काय.
काहीच माहीत नाही त्याला फाटा घेतला आणि काय नाही. पहिली दिवाळी त्याला समज समजत असेल थोडीफार तर अशी हीच आहे.
पहिली नाही आहे त्याची पण म्हणजे हा.
नाही समजन त्याला थोडंफार. अशी पहिली दिवाळी.
ए ए राहू दे, घडी घातली लगेच.
ए घडी मारली मम्मा, सोड सोड रे बाबा. वरदचे कपडे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी.
पाय बरोबर.
छान असे कपडे आणलेले वरदला. आणि टी शर्ट जे बी जालन्यात असेल डी मार्टला जा बघा, लहान लेकराचे कपडे मस्त ऐंशी ऐंशी रुपयाला टी शर्ट आहे. आणि डी मार्टचे कपडे क्वालिटी असते, जास्त दिवस टिकते. खिसा बी याला, बापरे किती खिसे रे याला, दोन किती आहे?
दोन.
<coughs> हम्म. आणि बाबा मम्मीचा चेहरा, मम्मी काहीच बोलत नाही कारण तिला जायचं होतं साडी आणायला, पण आम्हीच घेऊन आलो.
<laughs> मग ते कामाला गेलते ना.
तरी बी आपण बी पाच वाजताच गेलतो, आपण थोडा एक घंटा थांबला असतो मग जमलं असतं.
पहिलेच तर किती उशीर झाला यायला. तिकडून आल्याच्या नंतर मग स्वयंपाक पाणी केला ना, किती उशीर झाला आता आज झोपायला.
हा बारा तर वाजले आता आज.
कोपी.
टोपी नाही आहे ती येड्या, काढ ते काढ.
राहू दे ना पण. ऐका,
काढलंच बा ते ना, ते विले हट्टी. उठणं कधी लावायचं दिवाळी झाल्यावर?
सकाळी उठायचं ना मग चार वाजता.
बघशील बरं तू चार वाजता उठल्यावर.
चार वाजता उठायचं ना.
बघू आपण सकाळी उठणं लावते, तू व्हिडिओ काढा ना मी सकाळी. फाडलं का लगेच ते?
आपण झोपेतून उठतात नऊ वाजता, तर मग लावायचं कधी?
बर वरदनी कधी उठायचं मग?
तो बी अकरा वाजता, ते तुमच्यापेक्षा भारी आहे, तो अकरा वाजता उठतो.
बर
का रे वरद?
तुला हे नाही भेटलं का मिठाई दिवाळीची काही?
भेटन ना दिवाळीला भेटते ना मिठाई बोनस दिवाळीला.
कधी दिवाळीच्या दिवशी
बोनस बी भेटतो त्यांना काय.
बोनस पण भेटतो.
दिवाळीच्या दिवशी भेटत.
बोनस भेटला तर काय ती मनी बिनी करणं, आता बोनस भेटला की
कायचे मनी आले बाबा.
मग काय करायचं
मनी घेऊन नाही करायचे.
मग?
काय माहित काय करते आता त्यांच्या शोधले झालं ते.
कशात भाजी आहे तिकडे दाखव, व्हिडिओ दाखव कशात भाजी. या बाई पळी आहे खेळायची, हा जर्मलची पळी आहे बाई. हे रात्री झोपताना जवळ घेऊन झोपतो. आणि काय बरं त्याच्यात, काय याच्यात अजून अजून
भाजी.
कुठे भाजी भाजी?
मांडे.
भांडे,
सगळे बाहेरच्या लेकरांचे शब्द आहेत.
सगळे शब्द बाहेरच्या लेकरांचे आहे बरं.
ते मोठे मोठे लेकर खेळतात ना, खेळ खेळ भांडे, ते बी तसंच बोलतो.
तर <clears throat> हम्म तर कमेंट कमेंट करून सांगा कसे वाटले कपडे सगळ्यांचे.
मांडे.
तिथं दुकानात व्हिडिओ काढला असता पण सध्या आता लय गर्दी आहे मार्केटमध्ये, खूप गर्दी आहे.
इतकी गर्दी आहे बापरे. आम्ही नाही का पाच वाजता गेलो होतो, आम्हाला आठ वाजले.
आम्हाला कपडे घ्यायला काही जास्त टाईम नाही लागला आपल्याला, फक्त हिंडायला जास्त टाईम लागला आपल्या गाडीवर.
कपडे
ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक
ट्रॅफिकमुळे जास्त वेळ लागला.
लय ट्रॅफिक आहे सध्या. आणि त्यातल्या संध्याकाळ म्हणलं तर ल- लय ट्रॅफिक असते.
ते दाखवलं ना रे बाई.
हे आणलं, ते दाखवलं नाही. कधी दाखवलं ते?
हो ना,
नाही दाखवलं ते. हे बघा, वरदला नाही का त्याच्या बाबांनी आणि आईने नाही का देऊळगाव राजाला जत्रा आहे ना, तिथून ही पाटी आणली बघा. काय म्हणते वरद त्याला?
Party.
पाटी नाही म्हणत त्याला,
तुम्ही पाठी म्हणले पहिले. Writing tablet
Latin. Puppet.
Writing
Latin.
tablet, writing tablet,
Puppet. Latin puppet.
tablet. अशी नकटी व्हायला लागली रोज रोज बोलून.
Roti.
कोण आहे नकटी?
Roti.
तसं नसते म्हणत बाई.
तसं नसते म्हणत. हे बघ बरं, ते बघ मी याच्यावर काय लिहितो बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, याच्यावर काय लिहितो मी आता. माझं नाव वरद आहे. आता थांब, तू वरदला काढू आपण याच्यावर. हा,
<laughs>
हे माझे नाव वरद आहे. हां, टाकतो पुसून लगेच. माठ हां, लगेच पुसून टाकतो देऊ.
तेवढंच एक काम मस्त येतं त्याला. तसं पेन धरते का?
<clears throat> पेन कसा धरते तुला मम्माने शिकवलं ना?
तसं
हां, कसं धरते पेन?
Dot.
तसं नाही धरत, नीट धर.
नीट धर. तीन बोटांमध्ये धर.
हे असा असा मी कसं धरतो असा असं धर. मम्माने काय शिकवलं तुला?
हा, Good boy.
हां, गुड टू बाय. मम्माने काय शिकवलं तुला? हे असे टिंब मारायचे, Standing line.
Standing line.
हे बघ, हे असं one two three four five
Four.
हा
six
Dandy.
हा,
seven eight nine ten eleven twelve.
Dandy. Daddy.
हां, स्टँडिंग लाईन काढ आता.
स्टँडिंग लाईन काढ.
हे बघ आता कसं करतो पाहता.
उभी रेषा, उभी, हा उभी रेषा.
हां, बरोबर ते जोडायचे सगळ्या रेषा, सगळे सगळे जे हे नाही हे डॉट डॉट सगळे एकमेकांना जोडायचे.
सरळ काढ, सरळ.
सरळ कर, सरळ. हां, गुड बॉय. ते बाय.
आ, वाकडी तिकडे नको जाऊ देऊ, सरळ काढ.
<clears throat> हां हां, बस जमा लागलं त्याचं शिकन ते आता हळूहळू.
कुठं कुठं रेगोटा ओढतोय.
आता अशी करायची, अशी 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 उभी. हां, तसे लाईन मारा शिका पहिले, मग गोल काढायचं, मग नंतर वर्तुळ, असे सगळे काढत काढत मग अक्षर काढायचे वरत आहे ना. हे
एवढं सगळे रेगोटा ओढतात म्हणता मी काढला, मी काढला.
हां, लहान आहे ना ते. चल पुसून टाकते सगळं, पुस. लय खुशी होती त्याला एवढं सगळे झालं की. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि उतरलेलं तोंड एकदा बघून सगळ्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस तिला आणू घेऊन जाऊ साडी आणायला. आणि कपडे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यांना आता good night, bye bye, sweet dream, take care, bye bye.
Bye.
परत बाय.
Bye.
इकडे बघ, गुड नाईट तू म्हण.
तू गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हण.
Night.
इकडे बघ ना, इकडे बघ, मी व्हिडिओ काढायला तुझा.
पाहणार. Night.
Good night.
Night.
तू गुड खाऊन घेतो तो.
नाईटच म्हणतो नुसतं.
तू म्हण good night, Good night.
Good night. Night.
ते पण नाईटच.
झोपून राहा,
झोपून राहा.
झोपून राहा.
Mukunda.
Bye bye bye.
Bye.
चिव.
Flying किशी. सी यू कर, सी यू कर.
Shoo.
इकडं बघून कर सी यू एकदा. सी यू. अरे तुक्का. सी यू कर, चल पटकन सी यू कर.
<laughs> तस नाही करू, तस नाही,
मुद्दाम करून ते आता. तर चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये आणि सगळ्यांनी एकदा कमेंट करून सांगा.
तसं नाही करू.